आज मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2 कोटी भगिनींनी नोंदणी केली आहे. 1 कोटी 60 लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना 30 सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि 2.5 कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल. विरोधक म्हणाले योजना झुटी आहे, योजना खोटी आहे, चुनावी जुमला आहे, खाते में पैसे नहीं आएंगे. मला सांगा, तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले? हात वर करा. महिलांनी, महिला माझ्या बहिणीने हात वर करा. आता तुमच्या खात्यात पैसे आले, 2 हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. मागं बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण 30 सप्टेंबर पर्यंत सगळी स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. हे सरकारचं काम आहे. माझ्या माता भगिनी इथं बसलेल्या आहेत, तुम्हाला आम्ही 1500वर थांबवणार नाही. तुम्हाला 1500, तुम्ही ताकद वाढवली, 1500चे 2000 होतील, 2000चे 2500 होतील, 2500चे 3000 होतील. तुम्हाला देताना सरकार हात आखडता घेणार नाही, कारण शेवटी माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं बघायचं आहे. आणि माझ्या लाडक्या भावांना देखील या ठिकाणी प्रत्येकाच्या हाताला काम आणि हाताला काम देणारे हात तयार करायचे आहे. आणि त्यासाठी आपण एकजुटीने येणारी महायुतीची लढाई, येणारी विधानसभेची निवडणूक महायुती म्हणून ताकदीने लढायची आहे, ताकदीने जिंकायची आहे. आणि पुन्हा एकदा महायुतीचा भगवा झेंडा डौलाने फडकवायचा आहे. हा संकल्प आज करू, हा निर्धार करू. कारण या लोकांनी ही योजना बदनाम केली. या महिलांना तुम्ही विकत घेताय का, महिलांना लाच देताय का, काय काय बोलले. माझ्या बहिणींना बोलताना थोडी लाज तरी वाटली पाहिजे होती, मनाची नाही जनाची तरी वाटली पाहिजे होती. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, त्याच्यानंतर म्हणाले लाडक्या भावाचं काय, लाडका भाऊ योजना पण आपण आली. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, 12वीला 6,000, डिप्लोमा 8,000, डिग्रीला 10,000 रुपये प्रशिक्षण भत्ता देणार हे महायुतीचं पहिलं राज्य आहे, देशातलं पहिलं राज्य. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.